डिसेंबर महिन्यापासून ओल्या मटारचा सीझन चालू होतो आणि मग बाजारात हिरवागार मटार पाहिला की आपल्याला काय करू आणि काय नको असं होऊन जातं. मग कधी पुलाव तर कधी मटारच्या करंज्या, पॅटीस असे वेगवेगळे प्रकार आपल्या घरात सुरू होतात.
नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे.
तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. मटार करंज्या करण्यासाठी आपण इथे थोडी पूर्वतयारी केली आहे. आपण इथे 1 कप ओले हिरवे वाटाणे घेतलेले आहेत, जे आपण नंतर उकडून घेणार आहोत. त्यानंतर आपण इथे 5 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आलं घेतलेलं आहे, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तसंच त्यामध्ये टाकण्यासाठी 1 चमचा धने पावडर घेतलेली आहे, 1 चमचा जिरं घेतलेला आहे आणि पाऊण चमचा आपण बडीशेप घेतलेली आहे. आता आपण हे सर्व म्हणजे ओले वाटाणे सोडून बाकी सर्व आपण त्याचा खरडा करून घेणार आहोत. आता खरडा करून घेण्यासाठी आपण त्यामध्ये प्रथम लसूण पाकळ्या टाकणार आहोत, 4 हिरव्या मिरच्या टाकणार आहोत, 1 इंच आल्याचा तुकडा टाकणार आहोत, कोथिंबीर टाकणार आहोत, तसंच त्यात आपण धना पावडर टाकणार आहोत, बडीशेप टाकणार आहोत आणि जिरंही टाकणार आहोत. आता आपण यामध्ये पाणी न टाकता आपण असंच हे सुकं मिक्सरवर वाटून घेणार आहोत. यानंतर आपण करंजीचं कवर बनवण्यासाठी 1 कप मैदा घेतलेला आहे, तो चांगला दाबून भरलेला आहे, तसा आपण मैदा घ्यायचा आहे. त्यामध्ये 2 चमचे बारीक रवा घेतलेला आहे, त्यात आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर खोलगट खड्डा करून त्यामध्ये आपण साजूक 1 चमचा घट्ट साजूक तुपाचं मोहन टाकायचं आहे, अगदी कडकडीत मोहन टाकायचं आहे. तूप गरम असल्यामुळे आपण चमच्याने ते सगळीकडे पसरवायचं आहे. आता ते साजूक तूप सर्व मैद्याला हाताने चोळून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून सर्व पीठ मळून घ्यायचं आहे.
आपलं पीठ मळून झालेलं आहे. पीठ घट्ट मळायचं आहे. घट्ट पीठ मळल्यामुळे आणि साजूक तुपाचं मोहन घातल्यामुळे करंज्या खुसखुशीत होतात. आपण यामध्ये 1 चमचा साजूक तुपाचं मोहन घातलेलं आहे. जर ते तूप घट्ट होतं, जर तुमचं तूप पातळ असेल तर साधारणपणे 3 चमचे तुम्हाला मोहन लागेल. चला, आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण त्याला थोड्या वेळासाठी झाकून ठेवूया. आता करंजीसाठी साठं बनवण्यासाठी आपण इथे 2 चमचे साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे, पातळ करून घेतलेलं आहे. त्यात आपण 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ घालणार आहोत. आणि ते व्यवस्थित ढवळून घेणार आहोत. आपण हा तिसरा चमचा घालतो आहोत. आपलं साठं तयार आहे. आता आपण करंजीचं सारण करणार आहोत. त्यासाठी आपण पॅन गॅसवर ठेवलेला आहे, तो गरम झालेला आहे. त्यामध्ये आपण साधारण 3 चमचे गोडे तेल टाकणार आहोत. तेल गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये जो आपण खरडा केला होता तो टाकणार आहोत. तो आपण चांगला परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण पाव चमचा हिंग घालणार आहोत. त्यामध्ये उकडलेले वाटाणे टाकायचे आहेत.
पाव चमचा हळद, चमचाभर घरचा मसाला, पाव चमचा गरम मसाला. मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मिश्रण आपल्याला घट्टच ठेवायचं आहे. पूर्ण सुकं करून टाकायचं आहे. त्यामध्ये आपण पाव कप बेसन भाजून घेतलेलं आहे, नुसतंच भाजलेलं आहे, ते टाकायचं आहे, जेणेकरून जरा जरी त्याच्यामध्ये ओलावा असेल तर तो निघून जावा. आपलं मिश्रण तयार आहे. आपण ते आता थंड करूया. तत्पूर्वी आपण वाटाणे थोडे मॅश करून घेऊया. आपण एकदम फाईन मॅश नाही करायचे आहेत. मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये अर्ध लिंबू पिळायचं आहे. तुम्ही लिंबाऐवजी आमचूर पावडरसुद्धा घेऊ शकता.
मिश्रण छान ढवळून घेतलेलं आहे. आता आपण जे पीठ बाजूला मळून ठेवलं होतं रेस्टिंगसाठी, त्यातला रवा चांगला भिजलेला आहे आणि पीठही मऊ झालेलं आहे. आपण त्याच्या आता पोळ्या लाटायच्या आहेत. पोळ्या लाटण्यासाठी आपण त्याचे 4 भाग करणार आहोत, 4 गोळे करणार आहोत आणि त्याच्या आपण पोळ्या लाटणार आहोत. आपण 4 गोळे तयार करून घेतलेले आहेत. चला आता आपण याच्या पोळ्या लाटूयात. अशा एकदम पातळ पोळ्या लाटायच्या आहेत. अशा आपण अजून जे 3 गोळे आहेत त्याच्याही पोळ्या लाटून घेऊयात. ही आपली चौथी पोळी लाटून झालेली आहे. आपल्या सर्व 4 पोळ्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण त्याला साठे लावणार आहोत. यावर आपण दुसरी पोळी ठेवणार आहोत.
सर्वात मोठी पोळी आपण खाली ठेवायची आहे. याही पोळीला आपण साठं लावून घ्यायचं आहे. तिसरी पोळी ठेवलेली आहे आणि त्याला आता आपण साठं लावतो आहोत. आता आपण यावर चौथी पोळी टाकत आहोत. चौथी पोळी टाकल्यानंतर आपण थोडी ती पोळी लाटून घ्यायची. आता आपण पूर्ण पोळी लाटून घेतलेली आहे. ती थोडी पातळ करून घेतलेली आहे, कारण आपण जेव्हा एकावर एक पोळ्या ठेवतो त्याच्यानंतर त्या जाड होत जातात. आता आपण ह्या शेवटच्या पोळीवर साठं लावणार आहोत. सगळ्या पोळ्यांना सगळ्या बाजूने साठं लावून झालेलं आहे. आता आपण त्याची बारीक घडी घालूया, सुरनळी घालूया.
घडी आपण घट्ट घालायची आहे. आणि मध्ये मध्ये थोडं साठं लावत जायचं आहे, जेणेकरून ती व्यवस्थित चिकटून राहील. आता आपण त्याचे तुकडे करणार आहोत. जवळपास आपल्या 23 गोळ्या झालेल्या आहेत. आता आपण काय करायचं आहे, ह्या ज्या एक गोळी घेऊन त्याला आपण हा जो भाग आहे त्याला वरून दुसऱ्या हाताने दाबायचं आहे असं.
आता आपण एक गोळी घेऊन ती हलक्या हाताने लाटायची आहे. आणि त्यात सारण भरायचं आहे. च्या कडांना थोडं पाणी लावायचं आहे. आणि त्यात चिकटवायच्या आहेत. एक्स्ट्रा कडा आपण कापून टाकूया. तुमच्याकडे जर साचा असेल तर तुम्ही साच्यामध्ये सुद्धा या करंजी करू शकता.
डझनभर करंज्या आपल्या तयार झालेल्या आहेत. चला आता आपण त्याला गोडे तेलात तळूया. करंज्या तळण्यासाठी आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे. आपण इथे गोडे तेल घेतलेलं आहे, पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तुपातही त्या तळू शकता. तेल एकदा तापलं की, कडकडीत तापलं की आपण मीडियमवर ठेवायचं गॅस. चला आता आपण करंज्या तेलात सोडूया. करंजी आपण मीडियम टू स्लो टू मीडियममध्येच आपण तळायच्या आहेत, तरच त्या आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातील. आपली करंजी तळून झालेली आहे आणि बघा किती छान त्याला लेयर्स सुटलेले आहेत.
तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा. अत्यंत खुसखुशीत अशा ह्या ओल्या मटारच्या करंज्या बघा, तोडून बघितल्यानंतर सुद्धा किती छान दिसतात आणि खायला तर एकदम तोंडात टाकल्याबरोबर विरघळतील अशा ह्या आहेत. खूप लेयर्स असलेली, खुसखुशीत वरचं कवर असलेली ही ओल्या मटारची करंजी. आतलं सारणही तितकंच छान खुमासदार, चटकदार असं आहे. खाताना ही नक्कीच मजा आणते. तर अशी ही ओल्या मटारची करंजी.